सिंदखेडे राज्यात एक इंगाव राजा रस्त्यावर अर्धवट जळलेल्या अवस्थेत आढळला महिलेचा मृतदेह आरोपीचा शोध सुरू बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेडे राज्यात एक इंगाव राजा रस्त्यावरील पिंपळगाव लेंडी फाट्यावर बंद असलेल्या धाब्याच्या मागे एका अज्ञात महिलेचा अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला असून यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला असता पंचवीस ते तीस वयोगटातील ही महिला असून या महिलेचा गळा चिरून हत्या केली आहे तर महिलेच्या अंगावरही मारहाणीच्या खूण आहेत त्यामुळे या महिलेच्या आधी हत्या केली असावी नंतर या महिलेला या ठिकाणी आणून जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला असावा तसेच पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल व महिलेची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे अशी प्रतिक्रिया अपर जिल्हा पोलीस अधीक्षक बी महामुनी यांनी दिली आहे

तसेच तो मृतदेह जाळण्याचा देखील प्रयत्न केल्याचे तिथे दिसून येत आहे सदर महिलेचे ओळख पटवण्याचं काम सुरू आहे यासाठी आम्ही सर्व परिसरातील जिल्हे बुलढाणा जिल्हा आहे सर्वच ठिकाणी पोलीस पाटील यांची मदत घेऊन असे कोण गावामध्ये मिसिंग आहे का याबाबत आम्ही सर्च करत आहोत त्याचबरोबर सर्व मिसिंग ज्या दाखल झालेल्या आहेत मागील काही दिवसांमध्ये त्या देखील आम्ही चेक करत आहोत त्याप्रमाणे असे वर्णनाची महिला किंवा व्यक्ती आढळून आल्यास आम्ही त्या दृष्टीने त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहोत हा आम्ही तो मृतदेह ओळख पटवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे दरम्यान पोस्टमॉर्टमसाठी साठी आम्ही तो बुलढाणा पाठवला आहे आणि एसपी प्रमाणे टीम ऑफ डॉक्टर्स कडून आम्ही ते, ते पोस्टमॉर्टम करून घेतलेला आहे त्याचा रिपोर्ट एक दोन दिवसामध्ये मिळेल रिपोर्ट मिळाल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण त्यामधलं समजू शकेल या मृतदेहाबाबत आम्ही शोध पत्रिका तयार करून त्या पाठवलेल्या आहेत तसेच न्यूज चॅनेल्स आणि वृत्तवाहिन्यांनी देखील माहिती दिलेली आहे परिसरातील नागरिक अथवा इतर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आव्हान आहे की अशा वर्णनाचे एखादी महिला मिसिंग असल्यास किंवा हरवल्या असल्यास याबाबत बुलढाणा पोलीस अधीक्षक कार्यालयाशी आपण संपर्क करावा जेणेकरून त्या महिलेची ओळख पटवणे शक्य होईल आपल्या विदर्भ साठी देवानंद सानप लोणार बुलढाणा I'm, good, I'm good.